नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही टोकावरती चाललो आहे. गावी आलो तर आम्ही आता टोकावर चाललो आहे. चला तर आपला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला टोक दाखवतो आमचा हिल स्टेशन आणि टोकावचा मस्त असा परिसर. चला तर मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आमच्या गावाकडचा टोकावचा परिसर आणि निसर्गरम्य वातावरण. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मग गावी आलेलो आहे, तर आम्ही इकडे फिरायला आलो आहे टोकावरती. बघू शकता आपण इकडे, हा इकडे गावचा रोड वाडीचा आणि इकडे आम्ही आता टोकावरती फिरायला आलो आहे. इकडे ऋतिक आहे, हे ऋतिकची पल्सर आताच घेतली नवीन. चला या फिरायला त्या टोकावरती. आता आम्ही इकडे चाललो आहे. हा इकडे महाडला गेला रोड. चल चल, मी चालत चालत. हा ऋतिक गेला तिकडे, मी चालणार आस्ते आस्ते जातोय चालत. बाईक नेले तिकडे. हा इकडे हिरवगार निसर्ग, पूर्ण मस्त गवत वाढलं इकडे आता. वरती निळसर आकाश आणि हा मधून रोड आणि दोन्ही साईडला गवत मस्त वाढलंय, बघू शकता आपण इकडे. आणि इकडे मस्त हिरवागार निसर्ग बघू शकता आपण इकडे. हा मस्त इकडे रोड, कच्चा रोड आहे आणि दोन्ही साईडला गवत एकदम मस्त वाटतं. मित्रांनो, कसं वाटलं आपल्या कमेंट करून नक्की सांगा आपलं हे रोड. संकेतने ऋतिक गेलाय पुढे गाडी घेऊन, तर मी चाललोय चालत चालत. तर म्हणलं इकडे आलोय गावाकडे तर जाऊया टोकावरती.
मित्रांनो, आता बघा टोकावरती आलेलो आहे आणि हा इकडे तलाव आहे टोकावरती. हा किती मोठा तलाव आहे. इकडे सगळे येतात फिरायला, आंघोळ वगैरे करायला. आणि इकडे मस्त असा छानसा परिसर आहे बघण्यासारखा, हिल स्टेशन, मस्त असा नजारा दिसतो. समोर आहे महाड, या डोंगराच्या पलीकडे महाड तालुका आहे. हे मस्त असा छान पुढे हा वरती गावाच्या वरचा डोंगर बघू शकतो आपण इकडे. आणि इकडे ऋतिक संकेत गेले आहेत. तर इकडे काय करतात, आंघोळ करतात का काय करतात ते बघण्यासाठी बघू शकतो आपण. हा इकडे तलाव, बाकी पण दोन बाईक आलेले आहेत, कोणाच्या आहेत का आलेले आहेत. ए बालडी घेऊन या इकडे भरून. इकडे मस्त पक्षी वाटते, आवाज येत असेल इकडे आपल्याला. तर इकडे गाड्या धुण्याचं काम चालू आहे बहुतेक. बालडी घेऊन आलेत. आता हे दोघंजण गाड्या धुतील. हे बघा इकडे एक गाडी आहे, एक गाडी आहे. ऋतिक आणि संकेत.
गाईज, कोकणात सर्व्हिस सेंटर हे भेटत नाहीत, ते बनावे लागतात. आणि आता आमच्या गावाचा सर्व्हिस सेंटर आहे आणि इथं फ्रीमध्ये तुम्हाला गाडी धुवून भेटेल.
कोकणात आणि एकनाथच फक्त.
कोकणात गाड्या धुवायला सर्व्हिस सेंटरची गरज लागत नाही. इथं पाणी भेटतं, इथं पोरं गाड्या धुवायला लावसान.
बघू शकता आपण इकडे मस्त उंच उंच डोंगर. या नक्की फिरायला इकडे. कसं वाटतं पैसा पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
काय ना?
आमच्या टोकाचा परिसर.
नाही, ते प्लग आहे. तसंच आहे पहिल्यापासून.
छान मस्त हवा सुटले इकडे.
चले वक्त भी.
नीट धुवा, नीट धुवा गाड्या. अंघोळ वगैरे नीट घाला. मस्त इकडे गवत वाढलं, इकडे मोठं गवत वाढलं भरपूर. बघू शकता आपण इकडे किती खोल आहे ते. आणि इकडे वॉशिंग चालू आहे काय?
इकडे इकडे अजून त्या गाड्या धुवायला.
बघा इकडे दोघांनी, इकडे बघा.
मित्रांनो, उन्हाळ्यात लोक स्विमिंग पूलला पळतात, आम्ही सर्व आमच्या गावाला येतो. आमचा स्विमिंग पूल दाखवलं त्यांना. स्विमिंग पूल कधी पण या, नो तिकीट नो काय, नुसते उड्या मारा, मजा करा आणि जा. लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल तुम्हाला.
आमच्या टोकावरती आहे हा. आमच्या इकडे टोक, पण सध्या इकडे काम चालू आहे.
काम चालू आहे काही दिवसांनी इथे.
इकडे होय डेव्हलपमेंट सध्या चालू आहे, बघू शकता आपण इकडे.
DTS आहे पॉवर. तिला आहे ना, तिला तिचं इंजिन बघ काय आहे तुझा, तिचा लोगो बघ, DTS वाला, हिचा बजाजचा लोगो इंजिन आहे. तिचं इंजिन डबल डॉट टेक्नॉलॉजीवाला आहे, दोन स्पार्क टेक्नॉलॉजी, DSMचे ड्रॉप टू स्पार्क.
बघू शकता इकडे मस्त असं परिसर,
म्हणजे गाडीमध्ये हे असतो, दोन पिस्टन असतात, एक हे असतो फ्युलचा असतो आणि एक जो एक्झॉस्टर असतो जोडलेला गॅस बाहेर जायला, तर त्याच्यामध्ये दोन स्पार्क असतात.
आमच्या गावचा परिसर. आणि इकडे आम्ही टोकावर आलेलो मस्त हा परिसर. आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक,
तिच्यामध्ये तीन स्पार्क आहेत, ते दोन स्पार्क, ते स्पार्क दोन स्पार्क का दिलेत माहिती आहे काय?
शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
कारण की एक आतून जो पेट्रोल राहतो ना, जास्त जळाला जास्त पॉवर भेटेल, जास्त पेट्रोल जळाला जास्त पॉवर भेटते.
चला या व्हिडिओमध्ये इतकंच
तर पिस्टन.
मित्रांनो. बघितलं त्या व्हिडिओमध्ये टोकावरचा परिसर आणि हा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मस्त असं तलाव आहे इकडे. चला तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. चला.